जर तुमच्या घरात मधुमेह, कर्करोगाचे रुग्ण असल्यास त्यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण मधुमेह, हृदयविकार आणि कर्करोग यासारख्या गंभीर आजारांसाठी लागणाऱ्या औषधांच्या किमती लवकरच वाढण्याची शक्यता आहे. या श्रेणीतील औषधांच्या किमती 1.7 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने औषधांच्या किमतीत केलेल्या वाढीचा परिणाम 2 ते 3 महिन्यानंतर दिसून येईल. 3 महिन्यांचा साठा आधीच असल्याने सुरुवातीला रुग्णांना याचा फटका बसणार नाही. महागाईचा मोठा फटका आरोग्य क्षेत्राला बसणार आहे. सरकार कर्करोग, मधुमेह, हृदयविकार आणि अँटीबायोटिक यासारख्या आवश्यक औषधांच्या किमती वाढवल्या जाण्याची शक्यता आहे. बिझनेस टुडेच्या वृत्तानुसार, सरकारी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार औषधांच्या किमती 1.7 टक्क्यांनी वाढणार आहेत. All India Organisation of Chemist and ड्रगिस्टचे सरचिटणीस राजीव सिंघल यांनी औषधांच्या किमती वाढल्याने औषध उद्योगाला दिलासा मिळू शकणार आहे. फार्मा उद्योगात कच्च्या मालाची किंमत आणि इतर खर्च वाढत आहेत, अशी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान, यंदाच्या अर्थसंकल्पात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 36 जीवनरक्षक औषधांवरून कस्टम ड्युटी हटवण्याची घोषणा केली होती. कर्करोग, दुर्मिळ आजार आणि इतर गंभीर आजारांनी ग्रस्त रुग्णांना दिलासा देण्यासाठी सरकारने 36 जीवनरक्षक औषधांवर मूलभूत कस्टम ड्युटी पूर्णपणे काढून टाकण्याचा निर्णय घेतला आहे, असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पीय भाषणात म्हटलं होतं.